Jalgaon Jamod व्यापारी संघटना नेहमीच नवनवीन उपक्रमासाठी आणि आंदोलनासाठी ओळखले जाते. सध्या कोरोनाच्या भयंकर काळात रक्ताचा तुटवडा निर्माण होत आहे. रक्त हे कुठल्याही फॅक्टरीत तयार होत नाही हे जाणून सामाजिक दायित्वाचे भान ठेवत संघटनेमार्फत रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. यामध्ये व्यापारी बांधव व इतर नागरिकांच्या माध्यमातून रक्त गोळा करण्यात संघटना यशस्वी झाली. विविध सामाजिक संघटनांचा उत्स्फूर्त प्रतिसाद ही आणखी एक विशेष बाब. सदर शिबिरासाठी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी अकोला यांचे सहकार्य लाभले. लक्षवेधक नियोजन. कोरोनाचा काळ पाहता अतिशय प्रशंसनीय नियोजन संघटनेमार्फत करण्यात आले होते. मास्क, सॅनिटायझर, प्रत्येक रक्तदात्यांमध्ये आठ फुटांचे अंतर, आरोग्याची काळजी घेता प्रत्येक रक्तदात्याकरिता प्लेन सीटचा वापर, शारीरिक अंतर, प्रत्येक कार्यकर्त्याला हँड ग्लोव्ज, नियम व सूचना फलक अशा अनेक गोष्टी लक्षवेधक होत्या. सदर रक्तदान शिबिरात महिलांचा सहभाग दिसून आला. महिलांना रक्तदानासाठी स्वतंत्र व्यवस्था हे आणखी एक नवीन वैशिष्ट्य दिसून आले. प्रत्येक रक्तदात्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी व इतरांना प्रेरणा मिळण्यासाठी सेल्फी पॉइंटची निर्मिती हा नवा प्रयोग पाहावयास मिळाला. सदर शिबिराच्या आयोजनात व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अजय वानखडे, अनिल भगत, जितेश पलन, निलेश सेदानी, अजय पलन, गौतम भन्साली, F R Khan, Hussain diamond, Prakash Solanki, Pawan Chandak आणि व्यापारी बांधवांनी परिश्रम घेतले. सरकारी अधिकारी आणि राजकीय पदाधिकारी यांच्या भेटी सदर शिबिराला जळगाव जामोदच्या उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर, नगराध्यक्ष सीमा डोबे, संदीप वाकेकर, काँग्रेसचे शहराध्यक्ष अर्जुन घोलप, भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, तालुकाध्यक्ष प्रकाश वाघ, शहराध्यक्ष अभिमन्यू भगत, परीक्षित ठाकरे, umesh येऊल तसेच कैलास ढोबे, राजू हिस्सल, प्रकाश बगाडे, अजिंक्य टापरे यांनी भेटी दिल्या. नगर परिषद जळगाव जामोदने सांस्कृतिक भवन उपलब्ध करून दिल्याबद्दल व्यापारी संघटनेमार्फत पालिका प्रशासनाचे आभार व्यक्त करण्यात आले. मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.